हाय सर्वांना, हो का आले मी आज आलेले आहे श्रीगोंद्याला. श्रीगोंद्याला मोहम्मद भवानची यात्रा आहे, तर मी बहिणीकडे आलेले आहे. हो का इकडं आता आमच्या बहिणीचं काय चाललंय, हो का कणिक मळली आहे, चपात्या करतीये. आणि होमला काय खायचंय? बिस्किट खायचंय. आणि का आमचा इथं दादा आहे, माझ्या बहिणीचा बहिणीचा मुलगा आहे हा छोटा. मोठा कोणी गेला काय माहिती. हो का इकडं असं आता तिचं चाललंय चपात्या करायचा, चपात्या करायचं चाललंय. <laughs> लाजती का ती पण नवीन लग म्हणजे ती पण आता यूट्यूब चॅनल चालू करणार आहे, सगळ्यांनी सपोर्ट करायचा. आपले दाजी कुठे गेलेत बघू आपण. दाजी दाजी
हम्म.
पोचले का साडूंच्या घरी, मिवणीच्या घरी?
हा पोचलं पोचलं. हाय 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 सगळ्यांना.
हो काय इथं ताई तुमचा आराम चालला काय?
हा, आमचा आराम चालला.
चहा वगैरे झाला आमचा. आणि म्हटलं आता चला तुम्हाला दाखवा मी कुठं आले.
हो, चहा पिलो.
आजचा ब्लॉग आलेलाच नाही.
मेवणीने लय गोड चहा केलता.
काय केलता?
लय गोड चहा केलता मेवणीने.
होय का, तेवढं झोप आली काय तुम्हाला?
हा, त्यामुळे झोप आली जरा.
ताई ताई का झोपली? दादा आलाय. दादा हाय कर की रे. <laughs> चला आता आमच्या बहिणीच्या जाऊबाई ते काय करतात दाखवते. आता मी आले वरच्या घरामध्ये. हे आमच्या बहिणीचे सासरे आहेत. बाबा हाय करा, नमस्कार करा.
नमस्कार.
<laughs> आणि हे बाबा कोण आहेत?
हे इकडले.
पाहुणे आहेत का?
हा, पाहुणे आजी.
आणि इथं बसल्यात आजी.
हा हा.
आणि हे आमच्या बहिणीचे सासरे आहेत बरं का. गाणी वगैरे एकदम सुंदर म्हणतात.
बर.
टी व्ही वगैरे असं चाललंय. ताई वगैरे अशी बसली. आणि इकडे चाललंय स्वयंपाक. हाय का आता स्वयंपाक.
हाय.
इथं पण आजी आहे, इथे एक आजी. लय पाहुणे आले यात्रेला, लय म्हणजे लय यात्रेला. इथं ह्या जाऊबाई आहेत, जाऊबाई आहेत माझ्या बहिणीच्या जाऊबाई.
आता आमचं फोटो काढून टाक. होय ग.
इथं आहे सासूबाईंचं चाललंय. ह्या आमच्या आजी म्हणजे सासूबाई बहिणीच्या, त्यांचं चाललंय पीठ मळायचं भाज्याचं. आणि ह्या जाऊबाईंच्या आई आणि त्या बहीण <laughs> ते काय करते ते वरती. चला मग आता यात्रा दाखवण्यात तिथं आजी आले बाई बघायला काय चाललंय काय चाललंय. तर आता यात्रेचं कंटेंट तुम्हाला दाखव. मावशींचं पुऱ्या लाटायचं काम. काय करता मावशी?
पुऱ्या लाटीते पाहुण्याला, पाहुण्यांना लाटीते.
गोल गोल करा, गोल गोल करायचं. इथे येईन बाई बसल्यात, नाही तर खवाळत्यान गोल नाही केल्यावर.
होय, घाबरून जायचं आम्ही मग.
हा कळ का? ताई काय करते? ताईंचं चाललंय हुलगा निसायचं काम. हुलगा करताय काय?
होय, हुलगे बिलगे काय नाही.
हा, हुलगे पण करायचे, पुऱ्या करायच्या, भजे करायचे.
होय, पाहुणे लय खुश होते रे बाबा. आजी लय हसायला आलं. इथं काय चाललंय? पुऱ्या तळायचं काम चाललंय.
आजी भजी, आजी भजी.
या सगळ्यांनी पुऱ्या खायला इथं पुऱ्या तळायचं काम चाललंय.
आजी इकडे बघ, पीठ काढले ते भाज्यांचं दे.
हम्म, आजी ना
आजी काय करताय?
आम्ही मोकळ्या वाकलेल्या.
<laughs> सगळी काम करते ती.
ए
आजी इकडे बघा, हाय करा हाय.
हाय करा की, हाय म्हणा हाय. तर
ते बेसन पिठाच्या हाताने कर.
आता आले ताईजवळ. ताई काय करतीये? तर ताई करती चपात्या, चांगल्या कर ग चपात्या, छान छान लय तेल.
हम्म करते ना.
मी ताईला म्हणलं पुऱ्या वगैरे काही करू नको, म्हणजे नाही का पुऱ्या आवडत नाही, खाऊ पण वाटत नाही. तर आता यात्रेत फिराय वगैरे जाणार आहे. दाजी आल्यावर दाजींना पण दाखवते, सगळ्यांना दाखवते मग तुम्हाला कोण कोण आहे आमच्या ताईच्या घरी. ताईचं माझं पार्लर पण आहे, दुकान आहे कपडे, ते पण दाखवणार आहे.
आहे बर का.
हा हा हा. आणि आमची ताई पण यूट्यूब चॅनल चालू करणार आहे, सगळ्यांनी सपोर्ट करायचा बरं का. जे जे व्हिडिओ बघतात त्यांनी. मी सांगाल तुम्हाला नंतर ना नेक्स्ट टाइम, म्हणजे चॅनलचं नाव काय वगैरे आहे. हे आमच्या ताईचे मिस्टर म्हणजे माझे दाजी. दाजींनी काय आणलंय ओमला? ओम काकांनी काय आणलं तुला? दाजी कशाला आणलं एवढ्या लवकर? आपण जाणार होतो की यात्रेत. हा परत आणायचं?
परत आणा तुम्ही.
काकांना लय खर्च करायला होते बाबा. ओम बसायचं होतं पाळण्यात? होय काकांना आपण जाऊ नंतर. हाय का नाही? लगेच आले तुम्ही. हाय करा दाजी, हाय करा. हाय केला. आता यात्रेमध्ये आलो. आता पाळणा दाखवते एकच मिनिट.
पाळणा दाखवते,
हो का, हो का, हो का, कसले मोठे मोठे पाळणे आहेत यात्रेमध्ये, भरपूर अशी गर्दी. हो का ना? चाललोय आता आम्ही. फ्रंटचा कॅमेरा घे की. आता आलो यात्रेमध्ये बघा, आम्ही दाखवणार आहे पाळण्यामध्ये वगैरे बसताना पण भरपूर गर्दी आहे. आणि आमची बच्चे कंपनी सांभाळावं लागते, गाड्या घोड्या वगैरे असतात. तर पकड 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 पकड. नको नको. ए,
अरे इकडून जायचंय.
आपल्याला का गर्दी बाबा, गर्दी गाड्यांना असल्या आपण गर्दी बाबा. ए पोरांना धरायचं, ताईला धरायचं मग. डेंजर म्हणजे बघा भयानक गर्दी बर का. तर आहे थांबवते इथंच यात्रेची धमाल बघा. का होडी इथं आवाज येत नाहीये बघा. दाजी इथं उभा आहेत. ताई शिवताई बसायचंय का? बसायचंय का पाळण्यामध्ये?
हो बसायचे बसायचे.
बसायचंय का? आहा. बघा हे पाळणे वगैरे. हो का हे भिंगरी, हे सगळं दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बसलो आहे आता आम्ही बघा. ए हो हो. आता आम्ही बसलोय, अशी यात्रा भरली या. तर हा कंटेंट आता इथं थांबवतो. Bye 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 bye.